यामध्ये आपण ध हा वक्र लावतोय, म्हणजे साकडून लावतोय. प ध ध सा ध सा ध असा लावतोय. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये स्वरविस्तार कसा करायचा किंवा आलाप कसा डेव्हलप करायचा याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद त्या व्हिडिओला दिला आहे, खूप छान व्ह्यूज त्या व्हिडिओला आलेत आणि त्यामध्ये काही कमेंट होत्या की पर्टिक्युलर रागामध्ये कसा विस्तार करायचा किंवा एखादा पर्टिक्युलर राग घेऊन त्या रागामध्ये कसा विस्तार करायचा किंवा आलापी कशी डेव्हलप करायची, हे मला बऱ्याच जणांनी कमेंट बॉक्समध्ये विचारलं होतं. तर त्याच रिलेटेड मी आजचा व्हिडिओ घेतोय आणि त्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहूयात की एखाद्या रागामध्ये विस्तार कसा करायचा, आलाप कसा करायचा, या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर मित्रांनो, आलाप जेव्हा आपण करतो त्यामध्ये बऱ्याच गोष्टी इन्क्लूड असतात, जसे की आपण आलाप का करतो हे आपल्याला माहिती पाहिजे. आपण आलाप गातो याचा अर्थ आपण त्यामधून भाव व्यक्त करत असतो आणि आपण आलाप गातो म्हणजे आपण फक्त स्वर गात नाहीत, तर त्यामध्ये ती फील आला पाहिजे, तरच ते आलाप ऐकायला छान वाटतात. आणि त्यामध्ये बऱ्याच गोष्टी इम्पॉर्टंट असतात, जसे की आलाप करताना आपला गळा फिरला पाहिजे किंवा एखाद्या स्वरावरून दुसऱ्या स्वरावर मींड असेल तर ती मींड आपल्याला गाता आली पाहिजे. या गोष्टी आपण आज मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. आणि आज आपण भूप रागामध्ये आलाप कसा करायचा किंवा स्वरविस्तार करायचा हे स्टेप बाय स्टेप पाहूयात. आणि व्हिडिओ बनवतानाच मी असा बनवायचा प्रयत्न करतोय की माझ्यासोबत तुम्हालाही त्या व्हिडिओसोबत गाता येईल. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर सर्वात आधी सांगतो, आपण ज्या रागाची आलापी करणार आहोत तो राग आपल्याला आधी माहिती पाहिजे. त्या रागाचं स्ट्रक्चर काय आहे, त्यामध्ये त्याचं चलन कसं आहे, म्हणजे तो आरोहात जाताना कसा आहे आणि अवरोहात येताना कसा आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यामुळे मी सोपा राग आज निवडला आहे. यानंतरही आपण अवघड रागामध्येही जाणार आहोत. तर भूप रागाचं मी थोडं चलन सांगतो. तर हा राग जाताना सा रे ग प ध म्हणजे 5 स्वर आहेत. तर या रागाची जाती अवडव अवडव अशी होते, म्हणजे आरोहात 5 स्वर आणि अवरोहात 5 स्वर. चलनमध्ये अजून ग प ध सा, ध जो आहे तो वरच्या साकडून लागतो, म्हणजे ग प ध सा ध प ग रे ग ध सा चलन यासाठी असतं की आपण त्यावरून राग ओळखू शकतो. बरेचदा असं होतं की सेम स्वरांचे दोन वेगवेगळे राग असतात. जसं की आता भूपमध्ये सारे ग प ध सा हे स्वर आहेत आणि अजून एक असा राग आहे की ज्यामध्ये सेम हे स्वर आहे, फक्त त्याचा लगाव वेगळा आहे. तर तो राग कुठला आहे हे तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. तर मंडळी, आता आपण या रागाची आलापी करूयात, बढत करूयात. बढत म्हणजे की आपण एक एक स्वर विस्तार करत करत पुढे जातो. तर सर्वात आधीचा स्वर आहे सा. तर साचा आलाप कसा करणार हे मी त्या दिवशी सांगितलं होतं. जो स्वर मेन आहे त्यावर आपला ठहराव पाहिजे आणि त्याच्या आजूबाजूच्या स्वरांनी त्याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. म्हणजे आता सा आपला मूळ स्वर आहे. सा मी काही फ्रेजेस सांगतो, त्या तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा माझ्या मागे गाऊ शकता. सा ध सा. जेव्हा मी हार्मोनियम वाजवेल तेव्हा तुम्हाला गायचं आहे आणि मी गाता गाता तुम्हाला माहितीही सांगेल. आता साच्या एक्झॅक्ट जवळचा म्हणजे मागचा स्वर ध आहे, कारण की नी आपण या रागामध्ये घेत नाही. म आणि नी हे दोन स्वर भूप रागामध्ये आपण वर्ज्य करतो. <clears throat> ध सा प ध सा. यामध्ये आपण ध हा वक्र लावतोय, म्हणजे सा कडून लावतोय. प ध ध सा ध सा ध असा लावतोय. प ध सा. प ध सा ध सा.
प ध सा रे ध सा. आणि आपण गाताना सावर आपला ठहराव आहे, म्हणजे आपण साचा विस्तार करतोय हे यावरून लक्षात येतं. म्हणजे पूर्ण आपण फ्रेज गाऊन सावर येऊन थांबायचं आहे. तर आता आपण प ध सा रे या चार स्वरापर्यंत गेलोय आणि या चार स्वरांमध्ये किती वेगवेगळे कॉम्बिनेशन्स तयार करता येतात ते आपण पाहूयात, किंवा ते तुम्हाला तयार करता आले पाहिजे. प ध सा रे ध रे सा. प ध प सा ध रे ध सा. अजूनही वेगवेगळे कॉम्बिनेशन्स होऊ शकतात. प ध रे ध सा, सा रे ध सा, सा रे प ध ध रे सा. आता आपण साचा विस्तार केला. आता एक स्वर आपण पुढे जाऊयात. आपण आता सा रे ग कडे जाऊयात, कारण की रेवर आपण ठहराव नाहीये, म्हणजे आपण रेवर थांबू शकत नाही. तर आता आपण ग चा विस्तार करूयात. गंधार. सा रे ग सा रे ग. आता जेव्हा आपण गंधारचा विस्तार करतो तेव्हा गंधारवर आपल्याला ठहराव आहे, म्हणजे आपण विस्तार करून ग वर थांबायचं आहे. ध सा रे सा रे ग आता हे जेव्हा आपण आकारात गातो तेव्हा कसं ऐकू येतं ते आपण पाहूयात. हा हा ग रे ग ध सा आ. आपण आता गंधारचा विस्तार केला, त्यामध्ये आपल्याला शक्य होईल तेवढा आपण फ्रेजेस तयार करू शकतो. म्हणजे सा सा रे ग रे ग ग रे सा रे ग ध सा रे ग ध सा रे सा ग ध रे सा ग प ध सा ध सा रे सा रे ग. जेवढे आपल्याला शक्य होईल तेवढे आपण फ्रेजेस तयार करायचा प्रयत्न करायचा आहे. प ध सा ध सा रे सा रे ग, हेच आपण आकारात गायचं आहे. हा हा आ आ. आणि जेव्हा आपल्याला फ्रेजेस सुचणं बंद होईल तेव्हा आपण आलाप संपवायचा आहे. संपवताना आपण साकडे येऊन तो आलाप संपवायचा आहे. सा रे ग प ग रे ध सा. हा गंधारचा आलाप संपला. आता यापुढे प कडे जाऊयात आपण. ग प. आता मी पहिली फ्रेज ग लावली, ग प अशी लावली. तुम्ही रे ग प लावू शकता किंवा सारे ग प लावू शकता, सारे ग रे ग प असंही गाऊ शकता. आलाप करताना मुक्त असतो आलाप, असा आपण ठरवून करत नाही किंवा केलाही नाही पाहिजे. प्रत्येकाचा आलाप हा वेगवेगळा असायला पाहिजे. सा रे ग प.
ही झाली पहिली फ्रेज. आता अजून आपण यामध्ये काय करू शकतो? रे ग रे ग प ग प रे ग प सा रे ग सा रे ग प सा रे सा ग रे ग रे प प ग रे ध सा. ही आपण शेवटची फ्रेज घेऊन आलाप संपवला. आता तुमच्याकडे सा रे ग प चार स्वर आहेत, यामध्ये तुम्ही कशाही प्रकारे तो आलाप डेव्हलप करू शकता. आता याच्या पुढचा स्वर घ्यायचा ध, किंवा ध कडून आपण साकडे जाणार आहोत वरच्या. ग रे ग प ध ग प. एक दोन सिंपल फ्रेज सांगतो, त्यानंतर आपण अवघड फ्रेज पाहूयात. ग प ध प. पहिली फ्रेज ग प ध प. हा आता तुम्ही गा. पुढची फ्रेज ग प ध सा ध प. सा रे रे ग ग प प सा ध प. सा रे रे ग ग प सा ध प.
ग रे सा रे ग प ध सा ध प. हेच आपण आकारात गायचंय. आ आ ग प ध प ग रे ग ध सा. हा आपण साकडे जाणारा आलाप केलाय. आता आपण वरच्या साचा आलाप करूयात. आता मी जेव्हा आकारात गातोय तेव्हा तुम्हाला मी कुठले स्वर गातोय हेही लक्षात आलं पाहिजे. यावरूनच तुम्हाला जे स्वरज्ञान वगैरे आपण म्हणतो ते होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे आता मी हे जे स्वर गायले हे कोणाला कळले त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. सा रे ग प ध सा. आता आपण वरच्या साचा आलाप करूयात. सा ध सा आ ग प ध प सा आ सा रे ध प ध सा. सा रे ग रे ग प ग प ध सा. हेच आपण आकारात गाऊयात. सा ध प ध प ग रे रे ग प ग रे ध सा. तर मित्रांनो, आज आपण जो स्वर विस्तार केला त्यावरून तुमच्या लक्षात आला असेल किंवा काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि आज आपण भूपरागामध्ये प्रत्येक स्वर घेऊन त्या स्वराचा विस्तार कसा होऊ शकतो हे आपण पाहिले. आणि ज्या मी फ्रेजेस गायला या व्यतिरिक्त भरपूर फ्रेजेस तुम्ही स्वतः तयार करू शकता. डायरेक्ट गायला जमत नसेल तर आधी लिहून काढा, जे मी सांगितलं तशा पद्धतीने, की आधी मूळ स्वर घ्यायचा. समजा गचा आलाप करतोय तर गच्या आधीच्या स्वरांपासून काय काय फ्रेज होऊ शकतात, जसे की ग रे ग सारे ग सारे सा ग ध सा रे सा रे ग प ध सा ध सा रे सा रे ग प सा ध रे सा ग, अशा तुम्ही फ्रेजेस लिहून काढा. अशा प्रकारे तुम्ही लिहून घेऊन त्या फ्रेजेस तुमच्या तुम्ही डेव्हलप करू शकता. आणि अजूनही काही डाऊट्स असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आजचा कसा वाटला किंवा अजून कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ आपल्याला पाहिजे ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.